नमस्कार, चाय पे चर्चा या विशेष कार्यक्रमात मी तुमचं Guruchya batmyanतर्फे मनापासून स्वागत करतो. आपल्या समवेत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक सन्माननीय शरदजी काटकर. आता आपण संवाद साधणार आहोत याचं कारण असं, नुकताच राष्ट्रवादीचा वाढदिवस संपन्न झाला आणि या वाढदिवसाच्या दिवशी खरं तर मोठ्या दिमाखदार सोहळ्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये एक आणि राज्यामध्ये असं राजकीय भूकंप व्हावा अशा पद्धतीचं एक चित्र पाहायला मिळालं. सत्यजित दादा पाटणकर यांना भाजपच्या गोटामध्ये ते डेरे दाखल झालेले आहेत. तर एकूणच या घटनेमुळं राजकीय पटलावरती काय नेमकी स्थित्यंतर घडणार आहे, त्याचबरोबर एकूणच भाजपची रणनीती खरं तर या अनुषंगानं ऐरणीवरती आलेली आहे.
झालेली आहे, बरोबर.
महायुतीचा खरं तर सरकार असताना अशा पद्धतीनं महायुतीतीलच घटक पक्षाला आव्हान देण्याची घटना पहिल्यांदाच साताऱ्यामध्ये झाली आहे. ही कशाची नेमकी नांदी आहे या संदर्भातच खरं तर आपण चर्चा करणार आहोत. अण्णा, तुमचं स्वागत आहे आपल्या कार्यक्रमात.
नमस्कार.
काय सांगाल या स्थित्यंतरावर?
कसं आहे, सातारा जिल्ह्यात सातारा, वाई, फलटण आणि पाटण ह्या नेहमी तुम्हाला पारंपरिक लढत झालेल्या दिसतात.
हो हो,
तर साताऱ्यात आत्ता मनोमिलन झालं म्हणून सोडून द्यायला, पण यापूर्वीचा जर इतिहास बघितला तर सुरुची वाडा विरुद्ध जलमंदिर अशाच त्या लढती तुम्हाला बघायला मिळाल्या.
जलमंदिर,
फलटणमध्ये असेल तर निंबाळकर विरुद्ध निंबाळकरच, वाईमध्ये बघितल्या तर तुम्हाला मकरंद पाटील विरुद्ध मदन दादा भोसले म्हणजे ते घराणं, अशाच तुम्हाला त्या लढती पाहायला मिळाल्या.
बरोबर,
तेच पाटणमध्ये काही वेगळं आहे असं नाही. पाटणमध्ये देसाई विरुद्ध पाटणकर हीच लढाई आहे.
हा
यापूर्वी शंभूराज देसाई विरुद्ध पाटणकर म्हणजे विक्रमसिंह पाटणकर असतील, विक्रमसिंह दादा पाटणकर असतील आणि शंभूराज देसाई. आता ही देसाई घराण्यांची लढत जर बघितली तर ही दुसऱ्या तिसऱ्या पिढीतली लढाई आहे. शिवाजीराव देसाईंच्या विरोधात दादा लढले होते, विक्रमसिंह दादा पाटणकर.
हा,
त्याच्यानंतर तुमच्या पुढच्या पिढीत बघितलं तर शंभूराज देसाईंच्या विरोधात सत्यजित दादा पाटणकर म्हणजे लढलेत किंवा विक्रमसिंह दादा पाटणकर लढलेत. ही पारंपरिक लढाई. सत्यजित दादा पाटणकर जे गेले ते शंभूराज देसाईंचं वर्चस्व दिवसेंदिवस वाढायला चाललं होतं. मुळात जरी राज्यात अजित पवार गट अजित पवारांसह सगळे बाहेर पडले असले आणि सत्तेत जरी असले आणि सत्यजित दादा म्हणजे तुमच्या विक्रमसिंह पाटणकरांचं दादांचं पहिल्यापासून शरद पवारांच्यावर प्रेम आहे, त्यामुळं ते त्या ठिकाणीच नाविलाजास्तव राहिले.
बरोबर
कारण हे महायुतीमध्ये आहेत. महायुतीमध्ये असताना त्यांच्याकडे जाणं म्हणजे भरल्या ताटावर ह्यांनी त्यात वाटेकरी व्हावं, म्हणजे जे ताट वाढलेलं आहे महायुतीचं त्या ताटात ते बसायला पाहिजेत म्हणून हे जात नव्हते.
बरोबर,
पण अलीकडच्या काळात जर बघितलं आणि भाजपची दर निवडणुकीत वाढती जर म्हणजे त्यांच्या उमेदवारांचे विजयाची जर संख्याबळ जर पाहिलं तर निश्चितपणानं भविष्यात आज जे भाजपचं चाललेलं आहे की महायुतीतून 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 सगळं आम्ही करतोय, भविष्यात पुढच्या पंचवार्षिकला हे गणित राहील असं वाटत नाही.
संख्याबळ वाढत आहे, हो.
याचं म्हणजे आजचं राजकारण जर बघितलं तर पूर्वीचं राजकारण असं होतं की निष्ठेचं राजकारण होतं. म्हणजे काही लोक असे काँग्रेसमध्ये उदयाला आले आणि शेवटही काँग्रेसमध्येच केला. हे आजचं राजकारण दिसत नाही, त्यावेळेचं राजकारण तसं होतं. आज असं आहे की सोयीचं राजकारण असू शकतं आणि भविष्यात भाजपचं धोरण असं असावं की पुढच्या निवडणुकीत स्वबळावर निवडणूक. त्यामुळं आज जर पाहायला गेलं हे पंचवर्ष, हे 5 वर्ष ते असे ढकलणार. आज जर तुम्ही आजचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं जर स्टेटमेंट बघितलं तर आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था एकत्रित लढवणार हे ते म्हणतायत, पण बावनकुळे साहेब सांगतायत की एखादी दुसरी स्थानिक स्वराज्य संस्था की जिथं वादच होणार आहे अशी सोडून आम्ही, म्हणजे तुम्ही जर ह्यांच्या ओळीत राहिला तर तुमचा पक्ष वाढणार नाही, म्हणून काही जणांचा फ्लो वेगळा आहे. पण अजित पवार बोलताना असे म्हणतायत की जर कार्यकर्त्यांनी सांगितलं की स्वबळावर निर्णय म्हणजे निवडणुकीचा नारा दिला तर आम्ही कार्यकर्त्यांचा विचार करतो. म्हणजे त्यांनी सोयीस्कर म्हणजे जी प्रतिक्रिया दिली ती सोयीस्कर दिली.
मला तेच विचारायचं आहे अण्णा की एकूणच महायुतीचं सरकार असल्यामुळं हे जे देवेंद्र फडणवीस एका बाजूला म्हणतायत की आम्ही स्वबळा म्हणजे एकत्रित महायुती म्हणूनच लढणार आहे, ते आता 4 ते 5 महिन्यामध्ये स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल खरं तर वाजलेला आहे, आता त्याचं काम सुरू आहे.
हो, स्थानिक स्वराज्य संस्था लागतात.
मग एका बाजूला ती मंडळी म्हणतायत की आम्ही एकत्रित लढणार आणि दुसऱ्या बाजूला महायुतीचाच घटक पक्ष असलेल्या एकनाथ शिंदेचेच खरं तर शंभूराज देसाई आहे त्यांच्याच गटात, म्हणजे महायुतीतला. आज महायुतीमध्येच ह्या पद्धतीनं भाजपमध्ये त्यांना पक्ष प्रवेश केलाय.
नाही नाही, असं बऱ्याच ठिकाणी होतंय. म्हणजे ते साताऱ्यात झालंय चर्चेचा विषय म्हणून आपल्या लक्षात येतं.
हा, म्हणजे राज्यात असं.
राज्यात बऱ्याच ठिकाणी असं आहे की अजित पवारांच्या गटाची तिथं आमदार आहे आणि त्याच वेळेला त्यांच्या गटातला एखादा मोठा कार्यकर्ता यांच्याकडे येतो, किंवा भाजपतून तिकडून जाणाऱ्यांची संख्या कमी आहे. कारण केंद्रात आणि राज्यात आणि देशाचं जर बघितलं तर बऱ्याच राज्यात भाजपची सत्ता असल्यामुळे भाजपकडे फ्लो आहे, त्यामुळं साहजिक भाजपकडे जाण्याचा ओढा जास्त आहे.
हा, मला तोच एक म्हणजे उत्सुकता ही मलाच नाही तर ही सातारा जिल्ह्यावासियांना उत्सुकता आहे की नेमकं येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये या म्हणजे त्याच्यामध्ये जिल्हा परिषदांचा गट सुद्धा असणार आहे, सगळ्याच म्हणजे निवडणुकांना, तर काय म्हणजे ही काय करिश्मा होऊ शकतो किंवा ह्याचा काय फायदा होणार आहे?
बरोबर बरोबर. आता मी तेच सांगितलं की बावनकुळ्यांचं म्हणणं असं आहे, बावनकुळे महसूल मंत्री असे म्हणतायत की एखादी दुसरी स्थानिक स्वराज्य संस्था सोडली तर आम्ही युती महायुती म्हणून लढणार, बरोबर आहे. भविष्यात ते असे म्हणतील की एखादा मतदारसंघ सोडला म्हणजे आम्ही पाटणसारखा मतदारसंघ, तिथं उमेदवार दुसरा असू शकत नाही, पाटणकरांच्या व्यतिरिक्त तिथं उमेदवार असू शकत नाही. अशा वेळेला जर पाटणकरांनी बंडखोरी केली म्हणजे भविष्यात आहे महा विकास आघाडी राहिली आणि तिथं तशी परिस्थिती आली की बाबा नाही आमचा महाविकास आघाडीचे विद्यमान आमदार आहेत म्हणून आम्ही शिंदे गटाला तिथं उमेदवारी दिली, पण हे करत असताना एखादा दुसरा मतदारसंघ सोडला तर त्यात पाटणचा 100% मतदारसंघ असणार आहे म्हणजे भविष्यात. पण भाजपची आजची चाल जी दिसते ती पुढची निवडणूक ही स्वबळावर लढण्यासाठीची आहे, हे तितकंच सत्य आहे.
मग हा
आणि आज भाजपला राज्यातल्या ज्या म्हणजे तुमच्या महानगरपालिका आहे, महापालिका आहे, त्या महानगरपालिकांना त्यांना त्यांच्यासाठी त्यांना सगळ्यात महत्त्वाची आहे ती मुंबई महानगर. आणि मुंबई महानगरपालिकेसाठी हे सगळे एकत्र आले तरच ठाकरे गटाला आपण शह देऊ शकतो. म्हणून मुंबईच्या महानगरपालिकेबरोबर राज्यातल्या इतर महानगरपालिका सुद्धा ते स्वबळावर लढतील, कारण 1 + 1 2 हे सूत्र आहे, ह्या सूत्रासाठी म्हणून हे एकत्र येतील. आणि मध्यंतरीचं वातावरण म्हणजे राजकारणाचं कसं असतंय बघा, मध्यंतरी एक 15 दिवसापूर्वी जर वातावरण बघितलं, सुप्रिया दोन्ही एकत्र येणार, दोघं एकत्र येणार, म्हणजे खासदार शरद पवार साहेब आणि अजित पवार गट हे दोन्ही गट एकत्र येणार, एकत्र येणार, एकत्र येणार असं नुसती चर्चा ठेवली.
अजित
आणि दोन्हीकडचे जे कार्यकर्ते आहेत ते चार्ज करण्याचं काम केलं, बाकी ह्यात काय नाही. ऐन वेळेला त्यांनी जाहीर काय केलं तर पक्षात फुटला आहे ते फुटू देत, पण आपण स्वबळाला लढवायचं. फक्त ही चर्चा जनतेत राहिली पाहिजे आणि आपण चर्चेत राहिलो पाहिजे, एवढाच ह्याचा उद्देश असतो.
मला काय विचारायचं आहे ना की एकूणच विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका ज्या झाल्या आणि ज्याच्यामध्ये खरं तर आपण सातारा जिल्ह्याच्या अनुषंगाने विचार केला तर उदयनराजेंचा करिश्मा झाला असं आपण मागच्या चाय पे चर्चामध्ये बोललो आणि खरंच सातारा जिल्ह्याला पण न भूतो न भविष्यात असे 4 मंत्री आपल्याला मिळाले आणि विशेषतः भाजपचे सर्वच आमदार विजयी झाले.
म्हणजे हां, हो हो हो, मिळाले मिळाले
हे करिश्मा खरं तर भाजपच्या एकूण धुरीणांचा पाहायला मिळाला आणि याच्यामध्ये उदयनराजेंचं विशेषतः आपल्याला तुम्ही कौतुक पण केलं होतं की त्यांचा पहिल्यांदाच एवढा चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळी आखणी केलेली यशस्वी झाली.
हो त्यांनी यशस्वी ठरले.
मला तुम्हाला विचारायचं असं की एकूणच याची सर्वात खरं तर म्हणजे ह्या निवडणुकांची सुरुवात करताना देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की मी आधुनिक अभिमन्यू आहे आणि मला हे जे चक्रव्यूह भेदता येतं आणि त्यांनी ते भेदून दाखवलं. मला असं विचारायचं तुम्हाला की एकूणच येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये खरं तर महायुतीचे घटक पक्ष असलेले एकनाथ शिंदेचं एकूण प्राबल्य सुद्धा नाकारता येत नाहीये, पण कुठंतरी त्यांना बाबा कुठंतरी त्यांचा एक काय म्हणूया की त्यांना पायबंद बसावा किंवा शव बसावा अशा अनुषंगानं खरं तर म्हणजे आपले जे देसाई आहेत हा म्हणजे तसा काही ह्याच्यामध्ये
शह बसायला नाही, ही जे चाल चालली नाही 100%. ह्यात कसं असतंय, राजकारण हे शह
शकटेक्षा
हे राजकारणात हे ठरलेलं असतं. मी दिलेला, मी टाकलेला डाव प्रतिडाव कसा पडतो त्याच्यावर बरोबर होतं. ह्यात शंभूराज देसाई आजपर्यंत यशस्वी झाले.
हा
मागच्या वेळेला त्यांना मिळालेलं मंत्रिपद आणि आत्ता मिळालेलं मंत्रिपद, आणि या वेळेला तर परिस्थिती अशी होती की श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले बाबा महाराज पालकमंत्री होतील असं 90% लोकांना वाटत होतं.
असेच बरोबर.
तरी देखील स्वतःचं वर्चस्व दाखवून, स्वतःचं राजकीय हे करून किंवा स्वतःच्या राजकारणातले काही स्वतःचे मुद्दे बाहेर काढून असेल किंवा हे स्वतःचं वर्चस्व कसं आहे या सातारा जिल्ह्यावर हे दाखवून सुद्धा शंभूराज देसाई ही ऐन वेळेला पालकमंत्री झाले.
हा बरोबर,
म्हणजे हे म्हणजे तू आत्ताच म्हटला की 4 मंत्री, 5वा मंत्री उपमुख्यमंत्री, हे 5 मंत्री आहेत, पण जिल्ह्यात भाजपचं वर्चस्व असताना देखील शंभूराज देसाईंनी पालकमंत्रीपद घेणं हे राजकारणात कुणालाही आवडणार नाही.
उपमुख्यमंत्री.
म्हणजे उघड राजकारणात कधी बोलून दाखवलं जात नाही, पण सर्वसामान्य ही चर्चा आहे की शंभूराज देसाई यांना उरून पुरले भाजपवाल्यांना.
म्हणजे तशीच चर्चा होती. हो हो.
ही सर्वसामान्य चर्चा तुम्ही नाकारता का? तर नाकारूच शकत नाही. हे एक वास्तव आहे. पण हे नाकारत असताना खरं तर राजघराण्यांचे आणि सरदारांचे संबंध घरचे आहेत. कदाचित ह्या दोघांनी सुद्धा सत्यजित दादांना इकडे घेण्यासाठी प्रयत्न केले असतील, हे नाकारता येत नाही. तशी बी चर्चा एक आहे. मग हे करत असताना भविष्यात जर म्हणजे आज जरी तुम्हाला असं वाटलं तर भविष्यात जर भाजपनं स्वबळावर लढवायचं नाही ठरवलं तरी तुम्हाला भविष्यात सत्यजित पाटणकर विरुद्ध शंभूराज देसाई अशीच लढत दिसेल.
मला त्याच लढतीच्या अनुषंगाने हा जो ट्विस्ट निर्माण झालेला आहे, कारण की भाजप नेहमीच कटशहाचं राजकारण खेळत आलेले आहे. येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये नेमकं सत्यजित दादांचं पारडं भाजपमध्ये आल्यामुळं आव्हानात्मक देसाईंना ठरणार आहे का?
100% कसं होतं, तुम्हाला ज्या वेळेला पक्ष सत्तेत असतो आणि त्याची ताकद मिळते त्यावेळेला जी तुमची आमची सर्वसामान्य जनतेची कामं असतील, रस्त्याची असतील, म्हणजे अगदी नागरी सुविधा असतील, ते देण्यासाठी तुम्हाला पाठवा. उद्या सत्यजित दादा मुख्यमंत्र्यांकडे जाऊन बसले किंवा दादा हे माझं साहेब काम आहे, उद्या बाबांच्याकडे येऊन बसले. आज कसं आहे की माझ्या पक्षाचा नेतृत्व आहे म्हणून बाबांना सुद्धा त्यांना देणं म्हणजे की एखादं दुसरं काम सांगितलं तर करणं गरजेचं आहे.
बरोबर, सहकार्य करायला
त्यांनी दिलेले प्रस्ताव मंजूर करून घेणं गरजेचं आहे. त्यांनी एखादा जर मोठा प्रस्ताव दिला मतदारसंघातला चांगला आहे तर हे कामं झाली की जनता आपोआप आकर्षित होती. आज परिस्थिती अशी होती की वनवे शंभूराज देसाई मतदारसंघात होते.
बरोबर आहे. म्हणजे ह्यांना सत्तेपासून लांब होते.
हां, त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्था देखील ह्यांनी काढून घेतल्या होत्या. म्हणजे तिचे शेती उत्पन्न बाजार समिती असेल.
बरोबर
उद्या भविष्यात असं आहे की जर स्वबळावर लढायचं झालं तर भाजपला उमेदवारच नव्हता,
बरोबर आहे.
म्हणजे तेवढ्या ताकदीचा उमेदवार नव्हता म्हणून हा उमेदवार उभा केला त्यांनी. उद्या भाजप ह्यांना सुद्धा ताकद देऊ शकतं. या निमित्तानं पाटणकर गटाची ताकद वाढली ना.
नाही आता
आणि नाही म्हटलं तरी कार्यकर्त्यांची कामं होत नाहीत म्हटल्यावर कार्यकर्ता पर्याय शोधतो आणि तो शंभूराज देसाईंचा समोरचा पर्याय होता. आज तिकडं ती भरती चालली होती शंभूराज देसाईंच्याकडे, ती थोपवली गेली या निमित्तानं. स्थानिक स्वराज्य संस्थेत देखील तुम्ही ज्या वेळेला एकत्र लढवायचं ठरवाल त्यावेळेला पाटणकर गटाला ज्या काय तुम्हाला जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल, ह्या गोष्टीत त्यांना सुद्धा तुम्हाला त्यांचा वाटा द्यावा लागणार आहे ना.
ज्या वेळेला त्यांना वाटा द्यावा लागणार आहे त्यावेळेला त्यांची कार्यकर्त्यांना तिथं संधी मिळणार आहे. त्यांचा कार्यकर्ता निवडून आला की त्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या गटात पाटणकराचं वर्चस्व वाढणार आहे. हे ह्यासाठी ताकदीचं राजकारण हे भविष्यात पाटणकर गटाला, म्हणजे पाटणकर गट संपतोय की काय पुढच्या पंचवार्षिकमध्ये, अशा परिस्थितीत त्याने आलं होतं. कारण एक आहे मंत्री ताकद वाढली, पालकमंत्री ताकद वाढली, राजकीय वर्चस्व वाढलं, त्यांची पाटणकर गटाची कामच होणार नाहीत.
पण मुद्दा असा राहतोय की मुळात ते पहिले शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये सत्यजित दादा होते, त्यांचं तिथं असून सुद्धा काही उपयोगच नाही अशा पद्धतीचे चित्र तयार झालं होतं. कारण की तुम्ही जसं आता म्हणालात की सत्तेमध्ये असल्यानंतर विकासात्मक कामं करता येऊ शकतात, त्यामुळे जे त्यांचे कोण सदस्य असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील त्यांच्या मनामध्ये कुठेतरी काम असेल की नाही बाबा आपल्याला विकास कामं केल्याशिवाय आपल्याला फायदा नाही.
ते काय आहे, जी ओहोटी होती पाटणकर गटाची ती थोपवण्याचं काम भाजपत गेल्यानं झालेलं आहे. आणि भविष्यात पाटणकर गट सुद्धा जे स्वतःचा गट बांधण्यात, म्हणजे दादाचं जे राजकारण होतं विक्रमसिंह पाटणकरांचं, ते राजकारण तळागाळापर्यंत होतं. भविष्यात तितक्या ताकदीचा ते सत्यजित दादा काम करतात, मानतात, पण अबोल जे व्यक्तिमत्व म्हणतात तशा पद्धतीचं आहे.
म्हणजे काम करणार, न बोलता काम करणार.
सर्वसामान्यात मिसळलं पाहिजे, हां, सर्वसामान्यात मिसळलं पाहिजे, सर्वसामान्यात गेलं पाहिजे, सर्वसामान्यांच्या व्यथा माणसाला आजकाल काय लागत नाही. माझ्या रस्त्याचं गावचं काम झालं, माझं दादानी फोन केल्यावर पोलीस स्टेशनचं काम झालं, माझं तहसीलमधलं काम झालं, माझं अमुक संस्थेत झालं. ही संस्था ताब्यात असल्यावर होतं किंवा सत्तेत असल्यावर होतं, ते सगळं थोपवलं गेलं होतं. आणि उलट पक्षी त्यांच्याकडे जे आजपर्यंत संस्था होत्या त्या संस्थांच्या ह्यांनी संस्था लावल्या.
पण मला सांगा की एकूणच या सगळ्या जिल्ह्याच्या राजकीय पटलावरती खरं तर हा विषय ऐरणीवर येण्यामागचं कारण काय ठरलं तर राष्ट्रवादीचा वर्धापन दिन, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचं वर्धापन दिन आणि त्याच बाजूला त्यांच्याच गटाचे त्यांचे काय म्हणूयात की महत्वाचे असे व्यक्ती होते आहेत, तर त्यांनाच भाजपनं त्यांच्या गोटामध्ये दाखल करून घेतलं.
बरोबर घेतलं, बरोबर आहे.
आणि त्याच्यातला ट्विस्ट असा वाटतोय की महायुतीत असून सुद्धा म्हणजे उद्या एका म्हणजे ही खेळी फडणवीसांची कशी आहे ह्याबद्दल काय सांगा?
कसं आहे, मी आजपर्यंत बरेचसे मुख्यमंत्री ह्या 30, 32, 35 वर्षात बघितले. देवेंद्र फडणवीसांचा एवढा चाणक्य नीतीचा माणूस तुम्हाला आजपर्यंत पाहायला मिळालेला नाही. शरद पवार साहेबांनी यापूर्वी बरेचसे उलाढाली राजकीय केल्या आणि सत्ता ताब्यात घेण्याचं काम केलं. जे वसंतदादा पाटलांच्या वेळेला असेल, यशवंतराव चव्हाणांच्या वेळेला, ह्या सगळ्या असतील.
एकूणच सगळं.
पण जे तुम्ही आम्ही कल्पना करू शकत नाही, म्हणजे ते मध्यंतरी तो त्यांनी
हो
एकनाथ शिंदे साहेबांचा जो गट शिवसेनेचा उद्धव ठाकरेंचा आपल्याकडे घेतला किंवा शरद पवार पवारांच्या घरातच फूट पाडून इकडे घेतला. अर्थात ते आज चर्चा होत आहेत किंवा भ्रष्टाचाराला सामोरं जाऊ लागू नये, चौकशा लागू नये, जेलमध्ये जाऊ लागू नये, हे सगळ्या गोष्टी चर्चेत येतात. तरी देखील त्यांनी त्यांना घेऊन त्यांच्याबरोबर संसार करण्याचं एक काम केलं ना. पण हे म्हणून मी सांगितलंय की असा मुरब्बी आणि भाजपला पुन्हा सत्तेकडे वळवणारा माणूस पाहिला नाही, नेताच पाहिला नाही.
बरोबर.
म्हणजे जिथं तुमची आमची बुद्धी संपती, अगदी विचारवंतांची बुद्धी संपती, तिथं त्यांची बुद्धी सुरू होती असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणायला काय हरकत नाही. आणि हे वास्तव आहे. भाजपचं वैशिष्ट्य जर बघितलं तर 2 खासदार होते, 302 झाले, तुम्हाला कधी कळलं नाही.
ही किमया आहे
इथं सुद्धा एक काळ असा होता की काँग्रेसशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही अशी परिस्थिती निर्माण व्हायची.
खरं.
म्हणजे तळागाळापासून अगदी ग्रामपंचायतीपासून म्हणजे गाय वासरूपासून मी निवडणुका पाहिलेल्या आहेत. म्हणजे मी लहान असताना बैलगाडीतनं जाऊन मतदान करणाऱ्याचं मी ठिकाणं पाहिलेली आहे. पण असं राजकारण कधी पाहिलं नव्हतं की भाजप सत्तेत येईल आणि भाजपची दर पंचवार्षिकला वाढत चाललेली संख्या जर बघितली ते कोण आरोप प्रत्यारोप हे होत राहतात राजकारणात, ते काय नाही किंवा EVM adjust केले, अमुक केले, तमुक केले, ह्या गोष्टी होत राहतात राजकारणात.
बरं
तुम्ही काहीतरी बोलल्याशिवाय विरोधकांनी तुम्हाला अस्तित्वच दिसतंय तशा पद्धतीचं आहे. पण एवढा चाणक्य नीतीचा माणूस मी आजपर्यंत महाराष्ट्रात पाहिलेला आहे आणि भाजपला ते एक चांगलं नेतृत्व मिळालेलं आहे आणि त्यांचीच ही खेळी असणार आहे.
बरोबर.
त्यांना मग तिथं अतुलबाबा भोसले असतील, तिथं मनोज घोरपडे असतील, शंभूराज देसाईला शह देण्यासाठी म्हणून हे सगळे जरी असले तर शिवेंद्रराजे असतील, उदयनराजे असतील, इकडं गोरे असतील, हे सगळे म्हणजे जसं गोरेंनी रामराजांना शह देण्यासाठी ऐन वेळेला भावाला बरोबर घेतला निवडणुकीत शेवटच्या टप्प्यात, हे 2 वेळा झालं. म्हणजे तिथं सुद्धा ह्या वेळेला त्यांच्या बरोबरीनं काम करणारा त्यांचा भाऊ होता शेखर गोरे. आणि रामराजेंच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असताना <coughs> फलटणमध्ये महायुतीचा म्हणजे अजित पवार गटांचा आमदार झाला ना
आणि मला तेच तुम्हाला विचारायचं की एकूणच तुम्ही जसं आता म्हणालात की देवेंद्र फडणवीस जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि एकूणच भाजपच्या महाराष्ट्राच्या सगळ्यात ज्या अनाकलनीय घटना घडत आलेल्या आहेत आणि सत्तेचे जे त्यांनी म्हणजे प्रबळ स्थान मिळवून दिलेलं आहे, त्या पद्धतीनं एका दगडात दोन पक्षी मारले. एका बाजूला महायुतीच्या घटक पक्ष असलेले एकनाथ शिंदेचे जे प्रमुख पालकमंत्री आहेत त्यांच्यावरती पण आलंय, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी जी शरद पवार साहेबांची आहे त्यांना, म्हणजे अशा पद्धतीनं एका दगडात दोन पक्षी मारले अशी जी म्हण आहे मराठीत, तसं हे देवेंद्र फडणवीसांनी किंवा एकूणच महाराज साहेबांच्या एकूणच सगळ्या ह्या फोरमनी केलंय असं म्हणायला वाव आहे का?
त्यांचं. आता कसं आहे, मध्यंतरी गेल्या आठवड्यात सत्यजित पाटणकर महाराजांना येऊन भेटले, म्हणजे कुठंतरी शिजत होतं, म्हणजे कुठंतरी शिजत होतं.
हो, त्या भेटीच्या मागचं काय नेमकं कारण होतं ते?
मी मगाशी जे सुरुवातीला वाक्य वापरलं की ह्यांनी सुद्धा प्रयत्न केले असतील इकडे यावं म्हणून, कारण राजकारणात असं आहे, सत्ता असेल तर तुम्हाला काहीतरी किंवा सत्तेत असेल तर तुम्हाला काम होतात, अन्यथा होत नाही.
बरोबर.
पूर्वीचं राजकारण जनतेसाठी करायचं म्हणून जनतेसाठी विकास कामाचा हा विषय राहिलेला नाही. मला कुठल्या गावात मतं कमी पडली मग त्या गावाचा विकास करायचा आहे, कसा करायचा आणि किती करायचा हे आमदार ठरवतात.
बरोबर.
ते त्यांच्याकडे लिस्टच येते. हे खरं तर लोकशाहीचं दुर्दैव आहे बरं, कारण आपण एका बाजूला असं म्हणतो की मतदान आमचं त्यांना गुप्त पद्धतीने होतंय, माझं मी कुणाला दिलं एवढंच गोपनीय राहतंय, पण गावाचा जर बायोडाटा काढला तर गावात किती तुम्हाला मतं मिळाली हे लगेच कळतंय. म्हणजे मला अमुक एक गाव आहे, त्या गावात मला ह्याला जास्त मतं मिळाली, मला कमी मिळाली, मग त्या गावाचा त्याच पद्धतीचा विकास हे व्हायला नको. पण हे करत असताना पाटणकरांच्या विरोधात जी होती म्हणजे शंभूराज देसाईचा गट, त्यांनी सुद्धा असा व्यवस्थित सगळा अभ्यास केला असणार आहे आणि त्यांना त्यांना कार्यकर्ते शंभूराज देसाईंच्याकडे मोठ्या प्रमाणावर कौल चालला होता. हे पाटणकर, मी सांगतोय काय की पाटणकर गट पुढं अस्तित्व राहतंय का नाही इथपर्यंत आलेला जर असेल, कारण एकंदरीत जर तिथल्या जनतेतला कर मिळाला तर भविष्यात आमचं काय होणार, भविष्यात आमचं काय? कार्यकर्ता कशासाठी भुकेला असतो, पदासाठी आता कामासाठी.
पण आता जे एकूणच पाहतोय आपण चित्र, विशेषतः पाटणच्या मतदारसंघाचं, तर शंभूराज देसाईंचं तर प्राबल्य आहेच, त्यांनी कायमच तिथनं आमदारकी मिळवलेली आहे, त्याचबरोबर मंत्रिपद सुद्धा त्यांना मिळालेले आहे. म्हणजे पाटणच्या जनतेने त्यांच्या कामाला म्हणा किंवा एकूणच बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना कायमच सरस करून विजयी केलेला आहे.
मी काय सांगतोय, पाटणचं राजकारण हे ताटातलं आणि वाटीतलं आहे.
पण आता ज्या
आजपर्यंत आज शंभूराज तुम्हाला मंत्री दिसत आहेत, यापूर्वी तुम्हाला विक्रमसिंह दादा पाटणकर मंत्री होतेच ना, त्यावेळेला यांना शय मिळत होता.
हो,
पण त्यावेळेचं जर राजकारण, म्हणजे त्यावेळेचं राजकारण आत्ताचं राजकारण फार फरक आहे. आत्ताचं राजकारण हे ग्रामपंचायत सदस्य जरी गेला तरी नाविलाजानं आमदारांना त्याला त्याला पाठीशी उभं राहावं लागतं. हे आत्ताचं राजकारणाची परिस्थिती. त्यावेळेला काय नाही, कुठल्या गटाचा आहे अमुक आहे तमुक एवढं फारसं बघितलं जात नव्हतं.
पण मला आता सांगा, हे एकूण आता तिथल्या अन्य पक्षांचं, जसं विशेषतः राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचं असेल किंवा अजितदादांचा काही गट पाटणमध्ये सक्रिय असेल, पण हे सर्व महायुती म्हणूनच आता एक झाले. मग
आता गंमत कशी आहे, मग तेच सांगतोय की सातारा, मी सुरुवातीला जे सांगितलं, सातारा असेल, वाई असेल, फलटण असेल, हे पक्षावर हितल्या निवडणुका होत नाहीत, व्यक्ती केंद्रित.
मला व्यक्ती केंद्रित,
म्हणजे तिथं बघितलं वाईला तीच परिस्थिती, सातारला तीच आहे, ती पाटणला आहे.
बरोबर,
म्हणजे तिथं जर बघितलं, मी सुरुवातीला म्हणून सांगितलं की उद्या हे मनसेत गेले असते, हे
सगळी मंडळी तिकडे.
RPI मध्ये गेले असते किंवा इकडं ते आता भाजपत आले तरी तुम्हाला लढत ही भविष्यात हीच दिसेल.
म्हणजे त्यावेळेला देखील तेच म्हणणार ना ते की एखादा दुसरा मतदारसंघ सोडला तर आम्ही महायुतीतनं लढणार. पण भाजपची सध्याची चालली दिसती की स्वबळाची लढत, म्हणजे पुढचं त्यांचं धोरण, कारण भाजप हा पक्ष एकमेव असा मी बघितलेला आहे की पुढच्या 2-3 वर्षाचं 4 वर्षाचं त्यांची गणितं बांधलेली असतात आणि त्या पद्धतीने ती चाल करतात, त्या पद्धतीने त्यांचं नियोजन असतं.
<laughs>
ह्या नियोजनाचा हा हे खरं तर हे
हा, मला त्याच मुद्द्यावरती तुम्हाला आणायचंय. मग आपल्या चर्चेचा खरं तर चाय पे चर्चेचा हाच तर मुद्दा आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकूणच राज्यामध्ये अशा पद्धतीनं एक म्हणजे त्यांचं काम सुरू आहे. तर सातारा जिल्ह्यामधलं हे उदाहरण म्हणून आपल्याला चर्चेचा मुद्दा आला की भविष्य काळामधल्या स्वबळाचा जो नारा दिला जातोय, महायुती असता महायुती अभेद्यच आहे, एकूणच सत्ता केंद्र यांच्या हातात आहे.
नाही, भाजप आता सध्या स्वबळाचा नारा देणार नाही. आता त्यांना महत्वाचं काय आहे तर महानगरपालिका आहे.
नाही, तुम्ही नारा ते कसं आहे, शेवटी राजकीय पटलावरती घोषणाबाजी ही पहाटेचा शपथविधी सुद्धा आपण बघितलेलं आहे राजकारणामध्ये, म्हणजे आयत्या वेळी काय होईल सांगू शकत नाही.
पण एक आहे, नाही नाही हा, पण मी तेच सांगतोय, पण एक आहे, हे जरी महायुती म्हणून एकत्र असली तर शह काटशहाचं राजकारण यांच्यात सुद्धा अंतर्गत चालू असतंय.
होय ना, पण ज्या पद्धतीनं आज देसाईंना उद्या येऊ घातलेलं सर्वच निवडणुकीला पर्याय उभा झाला ना भाजपच्या वतीनं.
पण पर्याय म्हणण्यापेक्षा महायुतीतून लढवायचं झालं त्यांनी तर पाटणकर गटाला आता नाविलाजानं त्यांना त्यांचा वाटा द्यावा लागणार आहे.
हा
म्हणजे उद्या जरी पंचायत समितीचे गट 4 असेल 5 असतील, त्यातले 2-3 तरी द्यावे लागणार आहे.
हो,
म्हणजे त्यावेळेला निश्चितपणानं पाटणकर गटाला जनतेपर्यंत जाण्याची संधी आहे.
100% द्या
आज सुरुवात केली तर त्याचं फळ म्हणजे आज आपण लावलेलं झाड भलं ते कुठल्याही प्रजातीचं असो, पण 4 वर्षात फळं कशी लागतील असं पद्धतीने आपण बघतो.
वाढलेलं.
तसं आहे आज ह्यांनी हे रोपटं लावलेलं आहे सत्यजित पाटणकरांचं, हे 2-4 वर्षात त्याला फळ चांगलं आलं पाहिजे, एवढी ताकद त्यांना भाजप 100% देणार आणि ही शंभूराज देसाईंसाठी डोकेदुखी असणार हे 100%.
हो
पण ही शंभूराज देसाईंना सुद्धा नवीन नाही, ही लढत ही शंभूराज देसाईंना लढत नाही, ही पारंपरिक लढत आहे.
नाही, हा लढतीचा तर मुद्दा आहेच, पण महत्वाची गोष्ट की ह्याच्या मागे जे धोरण आहे, ह्याच्या मागे जे काही छुपे अजेंडे आहेत, कारण की राजकीय पटलावरती सत्ता समीकरणाची गणितं जुळवण्यासाठी जो त्यांचा कायमच, म्हणजे ते आता उघडपणानं कोणीच बोलत नाहीये, माहिती अभेद्यच मांडतायत.
हा, आज विचार करा, आज विचार करा, अशी परिस्थिती होती गेल्या वेळेला, ज्या वेळेला शिंदे आणि भाजप एकत्र आले, शिवसेनेचा शिंदे गटात म्हणजे एकनाथ शिंदे आणि ते एकत्र आले, संख्याबळ भाजपचं होतं आमदारांचं, तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने केलं.
हो, तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी केलं.
जनतेत मेसेज काय गेला की भाजपने 1-2 पावलं मागे घेतली. ही दिल्ली दरबारातली खेळी आहे.
का? तर त्यांना आता संधी देऊन पुन्हा सहानुभूती मिळवायची, म्हणजे तुमच्या बरोबरच राहायचं आणि आपला विकास साधून घ्यायचा, तुमच्या बरोबरच जायचं.
बरोबर.
म्हणजे उद्या भाजपनं तिकडे गेले आणि सॉरी उद्धव ठाकरे गटानं जर शिंदेना त्यावेळेला म्हणजे मुख्यमंत्री केलं नसतं तर शिंदे गटाच्या विरोधात भाजप म्हणजे सॉरी उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला असता. तिकडे जाऊन ह्यांना काय मिळालं, मुख्यमंत्रीपद मिळालं. ही सगळी चर्चा बंद करण्यासाठी आणि विरोधकांची तोंड बंद करण्यासाठी त्यावेळेला चाललेली चालू आणि त्यातून मिळणारी जनतेची सभा आहे. पुढच्या निवडणुकीत गेला, आता काय झालं गत निवडणुकीत आताच्या भाजप सगळ्यात टॉपला गेला आणि ह्या दोघांना नाविलाजानं का होईना मुख्यमंत्री हा भाजपचाच होईल अशी भूमिका घ्यावी लागली.
हो.
हीच चाल भविष्यात असणार आहे. जर एखादा दुसरा मतदारसंघ सोडला तर आम्ही महायुतीचं करू किंवा स्वबळावर लढण्याची योजना आत्तापर्यंत आखण्याचं काम हे भाजप.